Padalkar हा शेख चिल्ली माणूस असल्याचं यावेळी सूरज चव्हाण म्हणाले. तर पडळकरांनी अजित पवारांवर टीका केली आणि अजित पवारांवर बोलताच आता राष्ट्रवादीचा संताप झालाय. पवारांशिवाय शेख चिल्लीची किंमत झिरो असल्याचं सूरज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर काय म्हणाले होते पाहूयात.
नाही बोलणार. हा सरकारचा कार्यक्रम नाही, हा धनगरांचा कार्यक्रम आहे. धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे. सरकारचं कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही. हा पूर्ण धनगर समाजाचा कार्यक्रम.
दरम्यान यावर सूरज चव्हाण यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. सूरज चव्हाण म्हणतात, गोपीचंद पडळकर हा शेख चिल्ली माणूस आहे. शेख चिल्ली ज्या फांदीवर बसला होता तीच फांदी कापत होता. तसा हा शेख चिल्ली महायुतीतल्या नेत्यांवर बोलून स्वतःची राजकीय फांदी कापून घेतोय. या शेख चिल्लीला माहीत आहे की पवारांना विरोध केला तर राजकीय दृष्ट्या जिवंत राहू शकतो. पवारांशिवाय शेख चिल्लीची किंमत झिरो असल्याचं सूरज चव्हाण म्हणतात.